काय आवाहन करतात?
प्रचाराला आता शेवटचे 3-4 दिवस राहिलेले आहेत. मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि जनतेला हेच आवाहन करेन की या निवडणुकीमधला आपला विजय निश्चित आहे. तो अधिक निश्चित करण्यासाठी सगळ्यांनी मनापासून प्रयत्न करावेत आणि मनापासून साथ द्यावी, एवढीच अपेक्षा माझी कार्यकर्त्यांच्याकडून आहे.
साहेब, त्या बोगद्याचं विश्लेषण काय कराल? नक्की काय विषय आहे तो?
मी सांगितलं ना की डिंभे धरणाला बोगदा पाडून डिंभ्याचं पाणी माणिकडोह धरणामध्ये न्यायचा प्रयत्न काही लोकांचा आहे. त्याच्यामुळं शिरूर, आंबेगाव, जुन्नर या परिसरामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण व्हायची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून त्या बोगद्याला माझा विरोध आहे आणि त्या मुद्द्यावरच मी ही निवडणूक लढतोय. मी कुठल्या उमेदवाराच्या विरुद्ध ही निवडणूक लढत नाही.
मग ते पत्र दाखवलं होतं तुम्ही, परमिशन कशाचं दिलं होतं?
मी सांगितलं ना, ते 2018चं पत्र होतं. 2018ला अशी परिस्थिती होती की डिंभ्याच्या धरणाच्या सांडव्यावरून वाहून जाणारं पाणी ते तिकडं न्यायला हरकत नाही. म्हणजे डिंभ्याच्या धरणाची वरची भिंत आहे, तिथं बोगदा करायचा होता. पण आता नवीन जो निर्णय घेतला त्या निर्णयामध्ये बोगदा तळात करायचं ठरलं आणि तळात जर बोगदा झाला असता तर 3 महिन्यात अख्खं डिंभे धरण रिकामं झालं असतं.
साहेब, काल मंचरला सभा झाली पवार साहेबांची. त्या सभात त्या सभेला तुझ्यावर टीका करण्यात आली, म्हणजे तुम्हाला पराभूत करण्याचं आवाहन करण्यात आलं.
निवडणुकीमध्ये प्रचार सभेमध्ये आपण नेहमी विरोधी उमेदवाराला पराभूत करा आणि आमच्या उमेदवाराला निवडून द्या असंच आवाहन करतो आणि तसंच आवाहन कदाचित त्यांनी केलं असेल. कोणाला निवडून द्या हे काय कळलं नाही.
पवार साहेबांचे आणि तुमचे संबंध पहिल्यासारखे राहिले ना, असं पवार साहेबांनी सांगितलं.
असं आहे की फक्त कालचाच दिवसमध्ये गेला आहे. एका दिवसामध्ये लगेच काही कन्क्लुजनला यायला पाहिजे अशातला भाग नाही.
शरद पवार साहेबांचा इतिहास पाहता ते जे बोलतात की काल ते बोलले दिलीप वळसे पाटलांना पाडा पाडा पाडा, याचा अर्थ पवार साहेबांच्या हिशोबाने काय दिलीप वळसे पाटलांना निवडून आणा आणा असा होतो का?
असं असेल तर फार उत्तम.
ते इतके तुम्हाला गद्दार वगैरे शब्द बोलले, त्याबाबत तुमचं मत काय? मग तुम्ही त्याचं उत्तर काय द्याल?
तर त्याचं उत्तर मी सांगितलं ना, ही काय व्यक्तिगत केलेली कुठली कृती नाही आहे. पक्षाच्या बैठकीमध्ये सार्वजनिकरित्या झालेला हा निर्णय आहे आणि त्या निर्णयाच्या बरोबर मी पक्षाच्या अन्य आमदारांबरोबर, नेत्यांच्या बरोबर राहिलेलो आहे आणि त्यामुळं हा विषय मला तितकासा महत्त्वाचा वाटत नाही. आम्ही एकत्रितपणाने निर्णय घेतला आहे, पक्षाने एकत्र निर्णय घेतला आहे, एवढाच त्याचा अर्थ आहे.
आम्ही
साहेब, खरं ज्या मुद्द्यावरती निवडणूक इथली फिरती आहे, प्रचार ज्या मुद्द्यावर चालू आहे, त्या डिंभे धरण बोगद्यावरती पवारसाहेब काहीच बोललेले नाही आहेत.
नाही, पवार साहेब नाही बोलले, पण काल रोहित पवार काही बोलले, काल आणखीन निलेश लंके काही बोललेले आहेत, ते आज घनश्याम शेलार काही बोललेले आहेत आणि सगळ्यांनी एक सांगितलं, आम्ही बोगदा करणार म्हणजे करणारच
साहेब,
आणि आपला आपला त्याला विरोध आहे.
साहेब, बोगद्यासाठी तुमचा विरोध आहे, त्यामुळेच तुम्हाला त्रास दिला जातोय का, किंवा तुमच्यासाठी तुमच्या विरोधात आवाहन केलं जातंय का?
नाही नाही, त्रासाचा वगैरे काही प्रश्न येत नाही. मी भूमिका घेतली आहे ना, कुठल्याही परिणामाची चिंता न करता, उद्या मी निवडून येऊ नाही तर नाही येऊ, कुठल्याही परिणामाची चिंता न करता या तालुक्यातल्या जनतेचं पाणी सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून मी ही भूमिका घेतली. मग त्याचा
हे आहे ना माझ्यासमोर डिंभे धरण ते माणिकडोह बोगदा हा पूर्ण करून कुकडीचे पाणी तालुक्याला देणार हवं की नको?
ते काय बोलतोय?
बरोबर आहे.
एवढंच.
आघाडीचं सरकार या राज्यामध्ये आलं पाहिजे. आणि ते याच्यासाठी आलं पाहिजे की दिलीप वळसे पाटील साहेबांनी जुलै महिन्यामध्ये बाबासाहेब बैठक लावली आणि त्या बैठकीतले विषय काय होते? जो माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या आल्यानंतर आदरणीय पवार
हे आहे ना माझ्यासमोर डिंभे धरण ते माणिकडोह बोगदा
हा पूर्ण करून कुकडीचे पाणी तालुक्याला देणार. बरोबर आहे.